नगर जिल्ह्यात जैन धर्मियांचे तीर्थ असावे या उद्देशाने साध्वीजी भगवंत कैवल्य रत्नाश्रीजी महाराज यांच्या संकल्पनेतून नगर नाशिक महामार्गावर कोल्हार येथे भव्य दिव्य कैवल्यधाम तीर्थस्थळाचे निर्माण होत आहे. या ठिकाणी मंदिर आणि अन्य कामे राजस्थान, मकराना, गुजरात येथील कुशल कारागीर करत आहेत. या तीर्थस्थळाच्या कामासाठी नगर येथील श्री संभवनाथ भगवान जैन मंदिर ट्रस्टतर्फे 11 लाख रुपये देणगी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष मुथा यांनी साध्वीजी भगवंत कैवल्य रत्नाश्रीजी महाराज साहेब यांच्याकडे धनादेशाद्वारे सुपूर्त केली. यापूर्वी 10 लाख आणि आता 11 लाख रुपये अशी एकूण 21 लाखाची देणगी कापडबाजार जैन मंदिर ट्रस्टने कैवल्यधाम तीर्थस्थळ उभारण्यासाठी दिली आहे. यावेळी साध्वीजी भगवंत गुरुस्मृती श्रीजी महाराज साहेब, साध्वीजी भगवंत नमो तीर्था श्रीजी महाराज साहेब यांच्यासह कोल्हार आणि राहुरी तीर्थ ट्रस्टी सुभाषभाई सावज, पुष्पेंद्रभाई जैन, कापडबाजार जैन मंदिरचे trustee Lalchand Kaswa, CA Rajesh Shah, Rajubhai B Shah आदी उपस्थित होते. यापूर्वी श्री संभवनाथ भगवान जैन मंदिर ट्रस्ट तर्फे सोनई, वांबोरी, सुपा, नेवासा, श्रीगोंदा, कर्जत, माणिकनगर, सिल्लोड अशा इतर अनेक जैन मंदिरांना देणग्या देण्यात आल्या आहेत. शुभकार्याची सुरुवात करताना आश्वी येथील गोशाळेसाठी 21,000ची देणगी ट्रस्टींकडे देण्यात आली. शुभकार्याची सुरुवात जीवदयेने करण्यासाठी ही देणगी देण्यात आली. गुरु महाराजांनी नगर संघाचे विशेष कौतुक करत धर्मकार्यात देत असलेल्या योगदानाबद्दल धन्यवाद देत आभार व्यक्त केले. समाजातील इतर ट्रस्ट आणि खाजगी व्यक्तींनी पुढे येत या कार्यास हातभार लावावा असे आवाहन यावेळी संभवनाथ भगवान जैन मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष मुथा यांनी केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.